तब्बल आठ वर्ष प्रतीक्षेत असणारा मतदार राजा सध्या मतदानाचा हक्क बजावताना आपल्याला पाहायला मिळतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठिकठिकाणी अशाच पद्धतीचं वातावरण जे आहे ते आज सकाळपासूनच आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर गर्दीचा उच्चांक जो आहे तो देखील आपल्याला पाहायला मिळतोय. आज सकाळपासून या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जी निवडणूक आहे, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्यामध्ये जिल्हा परिषदेसाठी पन्नास उमेदवार तर पंचायत समितीसाठी शंभर उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी निवडून द्यायचे आहेत. मात्र त्यासाठी ही निवडणूक प्रक्रिया जी आहे ती सध्या सुरू झालेली पाहायला मिळते. सकाळपासूनच गर्दीचा उच्चांक जो आहे तो सिंधुदुर्ग जिल्ह्यात असेल, त्याचप्रमाणे रत्नागिरी आणि रायगडमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. साडेसात वाजल्यापासून मतदानाची प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे आणि तब्बल आता दुपारचे बारा वाजलेत आणि बेचाळीस टक्क्यापर्यंत मतदान जे आहे ते संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेलं पाहायला मिळतं. तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पंचवीस पॉईंट पंच्याहत्तर टक्के मतदान जे आहे ते आज साडे अकरा वाजेपर्यंत पूर्ण झालेली नोंद आहे. मात्र जर पाहिलं तर काही ठिकाणी तांत्रिक बिघाड असतील, मशीन मशीनमध्ये बिघाड झालेले असतील, त्याचप्रमाणे बाकी अशा काही ग-, गोष्टी वगळता ठिकठिकाणी जे आहेत मतदान प्रक्रिया जी आहे ती सुरळीत सुरू झाली. मात्र सद्यस्थितीला जर पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मतदान प्रक्रिया जी आहे ती सु-, सुरळीत सुरू आहे. त्याचप्रमाणे पोलीस बंदोबस्त जो आहे तो देखील तैनात ठेवण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस अतिरिक्त पोलिसांची कुमक देखील मागवण्यात आलेली आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सध्या निवडणुकीची प्रक्रिया जी आहे ती दुपारी एक वाजेपर्यंत चाळीस टक्क्यापेक्षा जास्त जी आहे ती झालेली पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सह विशाल रेवडेकर, LS Marathi.